हो, गजानन महाराजा पुण्यतिथी सोहळा आहे म्हटल्यानंतर कीर्तन ऐकायला माणसं येत असतात, जनावर येत. आणि तुम्ही जनावर म्हणता. खरंय, संत महात्मा या रे या रे लहान थोर याती भलत्या नारींना, पुरुष आणि स्त्रियांना, लहान थोरांना, सगळ्यांना जवळ बोलावलं आणि जवळ बोलायला सांगितलं, भक्ती तुम्ही करता, भक्ती आम्ही करतो, सब करते, लेकिन थोडा थोडा फेर पडताय, पण तो फरक तुमच्या लक्षामध्ये यावा. जर तुकोबाराय म्हणता, जर मी हाक मारली तर गणपती बाप्पा जेव्हा येतात, तुम्ही हाक मारली तर आयुष्य गेलं हाका मारता मारता गणपती बाप्पा मोरया म्हणता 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 आजा गेला, पंजा गेला, बापही मसना, अजून गणपती बाप्पा आला. हा, कबीर महाराज म्हणतात, कौन कहते भगवान आते नहीं, कौन कहते भगवान आते नहीं, अरे द्रौपदी जैसे तुम बुलाते नहीं, हमारे तुकोबाराय जैसे तुम बुलाते नहीं, कौन कहता है भगवान आता नहीं? हो, भगवान आजही येतो, देव आजही भेटतो, पण तुम्हाला तो कळत नाही. महाराज, तीच अवस्था नामदेवरायची झाली होती पंढरपुरामध्ये. नामदेवराय ताटामध्ये जेवत होते, कीर्तनामध्ये नाचत होते, आपल्यासारखा देव बोलत होता आयुष्यभर, वयाची चाळीस वर्ष, पण देव आपल्याला बोलतो, आपल्याला भेटतो, एवढंच नामदेवरायाला माहित होतं, पण देव कळाला नव्हता. देव कीर्तनामध्ये नाचत होता, ताटामध्ये जेवत होता, पण ज्या वेळेला संत मंडळी एकत्र आली त्यावेळी नामदेवरायाला गोरोबा काकांनी कच्च ठरवलं. कशामुळे कच्च ठरवलं? देव भेटला नव्हता का? देव भेटला नव्हता का नामदेवरायाला? ताटामध्ये जेवत होता, कीर्तनामध्ये नाचत होता, मग देव भेटला नव्हता का नामदेवरायाला? देव भेटला होता. मग नामदेवरायाचं मडकं कच्च काय ठरलं? तर आजचं कीर्तन जरा कान उघडे ठेवून ऐका. तुम्हाला देव आतापर्यंत भेटला का नाही भेटला? भेटला का नाही भेटला? अरे मायबापानो, देव तुम्हाला रोज भेटतो, पण तुम्हाला अक्कल नाही, तो रोज भेटतो तरी तुम्हाला कळत नाही तो भेटतो. मला सांगा, रात्री झोपायचं काम तुमचं, उठवायला कोण येतो तुम्हाला? बायको. रात्री आपण सगळेजण झोपतो, आपल्याला सकाळी उठवते कोण? आमच्या कंपनीतला एक मित्र होता, तो म्हणला, महाराज मला रोज कोण उठवते? म्हणले आमची मिसेस. कोण उठवते? मिसेस बायको उठवते तुम्हाला रोज. देवाने जर ठरवलं तर म्हणजे झोपायचं काम आपलं आहे, पण उठवायचं काम कोणाचं? देवाचं का बायकोचं?
बस, म्हणजे देव तुम्हाला रोज भेटतो पण तुम्हाला कळालेला. हा, नामदेवरायाला रोज देव भेटत होता, ताटामध्ये जेवत होता, कीर्तनामध्ये नाचत होता, पण नामदेवरायाला देखील देव कळाले नाही. आणि ज्या वेळेला गोरोबा काकांनी सांगितलं, अरे हे तर मडकं कच्चं आहे म्हणले, देव रोज भेटतो पण यांना कळालेलं नाही. मग आता देव भेटल्यानंतर कळण्याकरता सज्जनो कळलं काय अवघड नाही हो, लय सोपं आहे. मला सांगा, तुमच्या घरचा तुमचा डबा रोजचा सकाळचा स्वयंपाक बायको बनवते का देव बनवते? तुमचा डबा जेवणाचा स्वयंपाक देव बनवतो का बायको बनवते? म्हणा बायको, म्हणा म्हणा बायको बनवते. अ, जोपर्यंत हा आपल्या पत्नी मधला, आपल्या बायको मधला देव जागृत आहे तोपर्यंत स्वयंपाक, तोपर्यंत आपलं सगळं वर का बसणं उठणं सगळं करते. आणि एकदा देव या देहामधून तो निघून गेला की नाही हो महाराज, नाही नाही नाही. म्हणून विचार करा, गणपती बाप्पा आपल्याला रोज भेटतो का नाही भेटत? मग मी प्रश्न केला तुम्हाला, कुणाला गणपती बाप्पा भेटला का? तुम्ही काय म्हणला? नाही. मग आता गणपती बाप्पा तुम्हाला रोज भेटत नाही का? गणपती बाप्पा देव नाही का? मग गणपती बाप्पा जर देव आहे, मग गणपती बाप्पा जर रोज भेटता तर गणपती बाप्पा आपल्याला कळाला का? आणि जर कळाला असता ना महाराज, माझ्या मित्राने मला निमंत्रण दिलं, महाराज आमच्या घरी गणपती आले, आम्हाला भजना, आमच्या घरी भजन करा, बरं का. पण महाराज गणपती बाप्पा आहे तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, रोज दोन टाइम वेगवेगळ्या नैवेद्य हो त्या गणपती बाप्पाला. पण गणपती बाप्पा गेले की ज्या घरात गणपती बाप्पाचा उत्सव केला त्या गणपती बाप्पाच्या घरात त्याच ठिकाणी आमचा मित्र काय करतो महाराज, देवाने निर्माण केलेला कोंबडा अथवा बकरू त्याचं मांस घेऊन त्याला कापून ते शिजवून तिथं खातो. ज्या गणपती बाप्पाची दहा दिवस सेवा करतो तिथंच हा काय करतो मित्र, तिथं त्या गणपती बाप्पाला जे आवडत नाही ते कर्म, ते कृत्य त्याच ठिकाणी तो करतो. गणपती बाप्पा कधी कळत, कधी भेटेल आयुष्यभरात? हा, म्हणून संत महात्मे म्हणतात, जाऊ द्या मागे झाले पाहू नका, पण पुढे जामीन आहे तुका, उठा जागे व्हारे आता.
चरणी ठेवा चुकवी व्यथा धर्माचा.
भावे चरणी ठेवा माता
ओ उठा जागे व्हा रे आता. जाऊ द्या, मागे झाले पाहू नका. मागच्या आयुष्यामध्ये काही चुकीचा आपल्या हातात कर्म घडला असेल तर तुकोबाराय म्हणतात मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका. हो, तुकोबाराय जामीन पत्र घेतात. हा, तुम्ही काय करा, जागे व्हा आणि दोन गोष्टी जरा समजून घ्या. प्रत्येकाला देव रोज भेटतो, नवे नवे रोज आपल्या जवळच आहे बरं का तो. तैसा हृदयामध्ये मी असता सर्व सुखाचा रामू की भ्रांताचे कामू विषयावरी राम कुठं अयोध्येला नसून ज्ञानोबाराय म्हणतात तो देव तो राम तुमच्या प्रत्येकाच्या जवळ आहे आत्मारूप रूपाने.
आता हरी बाहेर हरे, आता हरी बाहेर हरे, हरी बाहेर हरी, हरी बाहेर हरी घरी कोंडिले, हरी घरी कोंडिले, हरी कान दाटला हरी कान दाटला हरी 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 घरी
हरी राम देव तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जवळ आहे, आजूबाजूला तो वास करतो आहे. फक्त त्याची आपल्याला ओळख नाही. तो आपल्या प्रत्येकाच्या जवळ आहे पण त्याची आपल्याला ओळख नाही, त्याची आपल्याला जाणीव नाही. आणि त्याची ओळख जर करून घ्यायची असेल तर ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र नव्हे विश्व माऊली म्हणते, ते माऊली म्हणतात मी तुमच्या जवळ, तुमच्या पायाजवळच अवताराला आलो. अलंकापूर नगरीमध्ये ज्या गणपती बाप्पाची तुम्ही सेवा करता तो गणपती बाप्पा समजून घेण्याकरता मला निवृत्तीनाथासारख्या समर्थ सद्गुरूची शरणागती करावी लागली. आणि ज्या वेळेला निवृत्तीनाथाची शरणागती केली, सद्गुरूची शरणागती केली, त्यावेळेला ज्या गणपती बाप्पाची तुम्ही सेवा करता तो गणपती बाप्पाच तो त्या गणपती बाप्पाचं मला दर्शन झालं. कुठे?
बा गणपती बाप्पाचे आठ ठिकाणं सांगितले, अष्टविनायक. कुठल्या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन झालं ज्ञानोबारायांना? ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्या आत्मरूपा देवा तूची गणेश. आत्मा हाच गणपती आहे. त्या गणपतीचं दर्शन ज्ञानोबारायाला आपल्या प्रत्येकाच्या हा हृदयामध्ये आत्मरूपाने वास करणाऱ्या त्या गणपती बाप्पाचं ज्ञानोबारायाला दर्शन झालं. आणि त्या गणपती बाप्पाचं तुम्हाला दर्शन व्हावं असं जर वाटत असेल तर ज्ञानोबारायांनी स्पष्ट सांगितलं, सद्गुरु वाचोनी संसारी तारक नसेची निष्टंक आलको. सद्गुरु शिवाय तुम्हाला त्या गणपती बाप्पाचं दर्शन होणार नाही आणि गणपती बाप्पा तुम्हाला कळणार नाही. आणि जर तुम्हाला त्याचं दर्शन व्हावं तो ते गणपती बाप्पाचं स्वरूप कळावं असं जर वाटत असेल तर ज्ञानोबारायाचा आग्रह आहे की तुम्हाला सद्गुरूची शरणागती करावी लागेल. चला तुकोबारायाला विचारू, तुकोबाराया तुम्ही हाक मारली आणि गणपती बाप्पा जेवायला आले हे खरं आहे, पण त्या गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला कधी झालं? तर तुकोबाराय म्हणतात, देहू गावामध्ये जन्माला आलो महाराज, पहिले श्रीमंती होती पण परमार्था करता सगळं वाटून दिलं. वेळ आली एक पत्नी अन्न अन्न करता मेली, दुसरी पत्नी केली पण भजन कधी थांबलं नाही, कधी गोराडो कधी भामगिरी, अशा प्रकारचं भजन केलं कधी भंडाऱ्यावर जाऊन. पण हे सर्व भजन करत असताना देवाने भेट द्यावी याकरता अट्टास केला, पण देव मात्र भेट देत नव्हता, देवाचं दर्शन होत नव्हतं. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, माझ्या आयुष्यामध्ये तो अमृत योग जुळून आला आणि समर्थ सद्गुरू बाबाजी चैतन्य यांची भेट झाली. सत्यगुरु राय कृपा मद केली परिणाई घडली सेवा काही, सापडिले वाटे जाता गंगेशनाना मस्तकी तो जाना ठेविला कर. बाबाजी चैतन्यासारखे समर्थ सद्गुरू भेटले, मस्तकावर हात ठेवला आणि मला हृदयस्थ असणाऱ्या गणपती बाप्पाचं दर्शन झालं. आणि एकदा दर्शन झालं ना की महाराज ज्या ज्या वेळेला गणपती बाप्पाचं स्मरण करेल त्या त्या वेळा त्या गणपती बाप्पा माझ्याकरता प्रगट होत होते. हा तुकोबारायाचा अनुभव सद्गुरूच्या भेटीनंतर गणपती बाप्पाचं दर्शन, ज्ञानोबारायाला गणपती बाप्पाचं दर्शन सद्गुरू भेटीनंतर. आणि महाराज आजचे अभंग करते नामदेव महाराज पंढरपुरामध्ये देवाच्या ताटात जेवत होते, कीर्तनामध्ये देव नाचत होता, हे जरी खरं होतं पण खऱ्या भगवंताचं स्वरूप कळण्याकरता, त्या भगवंताचं खरं दर्शन करण्याकरता गोरोबा काकाने सांगितलं, नामा तुला जर खऱ्या भगवंताचं स्वरूप लक्षात यावं असं वाटत असेल, त्याचं दर्शन व्हावं असं वाटत असेल तर तुला देखील पंढरपूर सोडून सद्गुरूची शरणागती करण्याकरता औंढ्या नागनाथाला जावं लागेल.
महाराज नामदेव महाराज देवाचं ऐकतात पांडुरंगाचं आणि खऱ्या स्वरूपाचं दर्शन होण्याकरता पंढरपूर सोडून औंढ्या नागनाथाला जातात. ज्या गणपती बाप्पाचा आपण उत्सव करतो हा त्याचा विधाता बाप, ज्याला आपण बाप म्हणतो, त्या औंढ्या नागनाथामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी असणारे औंढा ज्योतिर्लिंग तिथं गेले, विसोबा काकाची शरणागती केली आणि विसोबा काकाची शरणागती केल्यानंतर भगवत प्राप्तीची जी साधना आहेत, अनेक साधना आहेत, पण एकच साधन कलियुगामध्ये भगवत प्राप्तीचं आहे, ते आहे भगवंताचं नाम. ते नाम त्यांना त्या दिवशी प्राप्त झालं आणि महाराज भगवत स्वरूपाचा साक्षात्कार नामदेव महाराजांना झाला. ते नामदेव महाराज म्हणतात, आज सद्गुरू गजानन महाराजाची पुण्यतिथी आहे, आजच्या दिवशी तर तुम्ही तरी तुम्ही सद्गुरूचा विचार करा. काय माणसं सहज म्हणतात, महाराज आम्ही केला गुरु. काय म्हणतात? आम्ही केला गुरु. नाथ महाराज म्हणतात, गुरु केला असं तर काय उपकार केला नाही. दत्तप्रभूंनी चोवीस गुरु केले. किती? चोवीस गुरु केले, पण मेळ बसला नाही. मग काय करावं लागलं? तर एक सद्गुरू म्हणजे अत्री ऋषीला शरण जावं लागलं. त्यावेळेला महाराज परमार्थाचा अनुभव नाथबाबा च्या परंपरेमध्ये दत्तप्रभूंना तो प्राप्त झाला आणि तोच अनुभव आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा याकरता ते नामप्राप्तीसाठी आपण काय करावं? तर नामदेव महाराज म्हणतात, तुम्ही सद्गुरूची शरणागती करा. अभंगाचं पहिलं चरण.